नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उल्हास नवभारत साक्षरता परीक्षा एकवीस सप्टेंबर रोजी, असाक्षर व्यक्तींना परीक्षेला बसण्याचे आवाहन. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम पंचायत समिती कल्याण अंतर्गत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा व खाजगी शाळांमध्ये नवभारत परीक्षा एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. या परीक्षेचे तालुका प्रमुख म्हणून पंचायत समिती कल्याणाच्या गट शिक्षणाधिकारी कुंदा पंडित, विस्तार अधिकारी विद्या नाईकवाडी, सर्व केंद्र प्रमुख तसेच विषय तज्ज्ञ रवींद्र गायकवाड सर या सर्वांनी मेहनत घेऊन एकवीस तारखेच्या परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच परिसरातील सर्व नागरिकांना विनंती राहील की आपल्या जवळपास असाक्षर नागरिक कोणी असतील तर त्यांना सदरच्या परीक्षेसाठी बसण्यास विनंती करावे असे आवाहनही करण्यात आलेले आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.